नमस्कार, कसे आहात सर्वजण? चला तर आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूया. आपल्याला लागणार आहेत मुळ्याची पाने. मुळ्याची पाने स्वच्छ धुवून आणि निवडून घ्यायची आहेत. त्यानंतर 2 कांदे घ्यायचे आहेत आपल्याला चिरून. त्यानंतर भिजलेली मुगाची डाळ लागणार आहे. भाजी चिरून घेतलेली आहे. फोडणीला तेल घालायचं आहे कढईमध्ये. त्यानंतर जिरे आणि मोहरी घालूया. आता आपण जे 2 कांदे चिरलेले आहेत ते टाकूया. आपण बाजारातून जी मुळे आणतो त्याच्या मागील पाने जी असतील ती आपण होता होईपर्यंत फेकून देतो. ती फेकून न देता आपण त्याचा भाजीसाठी वापर करू शकतो. ही मुळ्यांची पाने जी आहेत ती बाजारामध्ये सहज मिळून जातात. चला तर आता फोडणीमध्ये तिखट, थोडी हळद, थोडा गरम मसाला घालायचा आहे. ही फोडणी व्यवस्थित एकत्र करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मुळ्याची पाने घालूया. आता भिजलेली मुगाची डाळ घालूया यामध्ये. ही जी मुळ्याची पाने आहेत ती आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहेत. ज्यांना लिव्हरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ही भाजी नक्की खायला पाहिजे, त्यांच्यासाठी खूप गुणकारी आहे भाजी ही. थोडं मीठ घालूया भाजीमध्ये. भाजीला एक वाफ आलेली आहे. आता भाजी आपली तयार झालेली आहे.